विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पहिली English पान क्रमांक चोवीस वरील Animals I Know यामधील Wild Animals आज आपण पाहूया, म्हणजेच जंगली प्राणी. Animals I know, wild animals. पहिल्यांदा पहा डिअर. चित्र बारकाईने पहा, D E E R deer. त्यानंतरचा पहा पुढचा प्राणी आहे tiger. Tiger, T I G E R. Lion. चित्र पहा, L I O N lion. पुढचा प्राणी आहे पहा वाईल्ड ॲनिमल म्हणजे जंगली प्राणी आहे फॉक्स. फॉक्स म्हणजेच कोल्हा, एफ ओ एक्स फॉक्स. पुढचा प्राणी घेऊया बियर म्हणजेच अस्वल, B E A R bear. पुढचा जंगली प्राणी म्हणजेच वाईल्ड ॲनिमल आहे पहा गोरिल्ला. चित्र बारकाईनं पहा, G O R I L L A gorilla. पुढचा वाईल्ड ॲनिमल आहे पहा झेब्रा. चित्र बारकाईनं पहा, Z E B R A zebra. आणि शेवटचा पहा उल्फ, म्हणजेच उल्फ म्हणजेच पहा लांडगा. चित्र पहा, W O L F wolf. धन्यवाद. Thank you very much.